नमस्कार. आज आपण पिकांच्या संरक्षणासाठी एका जरा वेगळ्या उपायावर बोलणार आहोत. नाव आहे Bio rakshita. याबद्दल आपल्याला काही माहिती मिळालेली आहे. आज आपण जरा हे समजून घेऊया की हे उत्पादन नक्की काय आहे, पिकांचं संरक्षण कसं करतं आणि हो, शेतकऱ्यांसाठी याचे काय फायदे असू शकतात. चला तर मग याबद्दल जरा खोलात बोलूया. सुरुवात करूया, हे Bio rakshita म्हणजे नेमकं काय आहे? माहिती म्हणते की हे एक जैविक कीटकनाशक आहे आणि सूत्रकृमीनाशक पण.
हो, बरोबर आहे. यात महत्वाचं काय आहे की हे रसायन नाहीये. यात आहेत दोन प्रकारच्या उपयुक्त बुरशी, ट्रायकोडर्मा हर्झॅनियम आणि व्हर्टिसिलियम क्लॅमेडोस्पोरियम. ह्या म्हणजे निसर्गातच आढळतात आणि काही किडींच्या नैसर्गिक शत्रू आहेत.
अच्छा, म्हणजे बुरशी कीटकांना मारणार. हे तर नेहमीच्या पद्धतींपेक्षा खूपच वेगळं आहे. पण हे काम कसं करतं मग? मुख्य परिणाम सूत्रकृमींवर होतो असं दिसतंय, म्हणजे ते लहान जंतू जे मुळांना खराब करतात.
हो, अगदी. जे हानिकारक सूत्रकृमी असतात ना, त्यांना हे खूप प्रभावीपणे नियंत्रणात आणतं. म्हणूनच याला बायोनेमॅटिसाइड असंही म्हणतात. पण गंमत म्हणजे याचं काम इथेच थांबत नाही. हे दुहेरी काम करतं. सूत्रकृमींसोबतच जमिनीतून जे बुरशीजन्य रोग येतात ना, त्यांना पण हे आळा घालतं.
अरे वा, म्हणजे एका दगडात दोन पक्षी. कोणत्या प्रकारच्या बुरशीजन्य रोगांवर हे चालतं?
हो, माहितीनुसार जसं की मूळ सडणं किंवा खोड सडणं, फ्युझॅरियम विल्ट म्हणून एक रोग आहे ज्यात झाडं अचानक सुकतात, आणि डॅम्पिंग ऑफ म्हणजे रोपं कोमेजून जातात बघा.
हां.
अशा जमिनीतून पसरणाऱ्या रोगांवर हे नियंत्रण मिळवतं.
हम्म.
म्हणजे थोडक्यात काय, तर ह्या ज्या उपयुक्त बुरशी आहेत ना, त्या पिकांच्या मुळांसाठी एक प्रकारे संरक्षण कवच बनवतात.
अच्छा, म्हणजे त्या हानिकारक बुरशींना किंवा सूत्रकृमींना एकतर दूर ठेवतात किंवा वाढू देत नाहीत.
अगदी बरोबर. त्यांच्यावर हल्ला करतात किंवा त्यांची वाढ थांबवतात.
हे तर खरंच खूपच प्रभावी वाटतंय. आणि याचा अजून एक मोठा फायदा म्हणजे हे पर्यावरणपूरक आहे, बरोबर?
हो, निश्चितच. हा तर याचा सगळ्यात महत्वाचा भाग म्हणायला हवा. रासायनिक कीटकनाशकांसारखं हे मित्र किडींना किंवा समजा मधमाशा आहेत किंवा जमिनीचे जे नैसर्गिक गुणधर्म आहेत त्यांना धक्का पोचवत नाही. हे फक्त जे लक्ष्य आहेत म्हणजे हानिकारक कीड आणि रोग त्यांच्यावरच काम करतं. त्यामुळे जमिनीची जी नैसर्गिक जीवसृष्टी आहे ती टिकून राहते आणि शाश्वत शेतीसाठी हे खूप महत्वाचं आहे.
बरोबर. दीर्घकालीन फायद्याचा विचार केला तर हे खूपच गरजेचं आहे. हे सगळं ऐकून तर खूप छान वाटतंय, पण शेतकरी हे वापरणार कसे? म्हणजे प्रत्यक्ष शेतात काही पद्धती सांगितल्या आहेत का?
हो, आहेत ना. तीन मुख्य पद्धती सांगितलेल्या आहेत. पहिली म्हणजे जमिनीतून देण्यासाठी. साधारण एक ते दोन किलो Bio rakshita घ्यायचं आणि ते अंदाजे दोनशे किलो चांगल्या कुजलेल्या शेणखतात मिसळायचं आणि मग हे मिश्रण प्रति एकर जमिनीत टाकायचं.
शेणखतामुळे काय होतं, या बुरशींना वाढायला चांगली मदत मिळते.
अच्छा, शेणखतात मिसळून. ठीक आहे.
हो.
दुसरी पद्धत?
दुसरी आहे ट्रेंचिंग, म्हणजे मुळांशी देणे. यासाठी एक ते दोन किलो उत्पादन घ्यायचं, दोनशे लिटर पाण्यात मिसळायचं आणि त्यात अर्धा किलो गूळ टाकायचा.
गूळ? तो कशासाठी?
गूळ या बुरशींसाठी अन्नासारखं काम करतो, त्यांना पटकन सक्रिय व्हायला मदत होते. हे मिश्रण मग झाडांच्या मुळांच्या जवळ जमिनीत ओतायचं.
हम्म, ही पण सोपी वाटतेय. आणि तिसरी पद्धत?
तिसरी आहे रोप प्रक्रिया, म्हणजे लागवड करण्याआधीच रोपांवर प्रक्रिया करायची. साधारण एक किलो उत्पादन पन्नास लिटर पाण्यात मिसळून एक द्रावण बनवायचं आणि रोपांची मुळं त्यात पाच ते दहा मिनिटं बुडवून ठेवायची आणि मग लागवड करायची.
ओके, म्हणजे सुरुवातीला संरक्षण मिळतं रोपांना.
अगदी.
शेणखत किंवा गूळ वापरणं म्हणजे हे अगदी नैसर्गिक घटकांना सोबत घेऊन चालणारं तंत्रज्ञान आहे आणि वापरायला पण वेगवेगळे पर्याय आहेत, म्हणजे सोयीचं पण आहे. तर मग पीक संरक्षणाच्या दृष्टीनं याचा एकूण अर्थ काय लावायचा?
याचा अर्थ असा की आपण आता रासायनिक उपायांच्या पलीकडे जाऊन जैविक नियंत्रणाकडे जास्त प्रभावीपणे बघू शकतो. ही जी I P M संकल्पना आहे ना, त्याचा हा एक महत्वाचा भाग आहे.
हो, I P M.
म्हणजे काय, तर फक्त एकाच नाही तर अनेक पद्धतींचा, म्हणजे जैविक, रासायनिक, सेंद्रिय यांचा एकदम विचारपूर्वक वापर करून कीड नियंत्रण करणं. आणि बायोरक्षिताचं वैशिष्ट्य हेच आहे की ते एकाच वेळी सूत्रकृमी आणि बुरशीजन्य रोग दोन्हीवर नैसर्गिक पद्धतीने, म्हणजे उपयुक्त बुरशी वापरून नियंत्रण मिळवतं.
बरोबर. म्हणजे थोडक्यात सांगायचं तर बायोरक्षिता हे नैसर्गिक बुरशींचा वापर करून सूत्रकृमी आणि काही विशिष्ट रोगांवर नियंत्रण मिळवणारं एक जैविक उत्तर आहे आणि तेही पर्यावरणाला कमीत कमी धोका पोचून प्रभावी संरक्षण देण्याचा प्रयत्न करतं.
अगदी बरोबर. हे तंत्रज्ञान आपल्याला दाखवून देतं की शेतीमध्ये आपण निसर्गाच्या ताकदीचा किती चांगल्या प्रकारे वापर करू शकतो. आणि यातून एक महत्वाचा विचार पुढे येतो की भविष्यात जर अशा जैविक नियंत्रण पद्धतींचा वापर मोठ्या प्रमाणावर वाढला तर आपल्या एकूण शेतीच्या पद्धतींवर आणि जमिनीच्या आरोग्यावर किती चांगला परिणाम होऊ शकेल.
नक्कीच, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. बायोरक्षितावरची आपली ही चर्चा खूप माहितीपूर्ण झाली. आज इथेच थांबूया.